गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज बघा तर देवपूजा करून घेतली लवकरच, चपाती बनवली आधी, मुलांना नाश्ताही करून दिला आणि देवपूजा करून घेतली. आज सोमवार आहे, कामाच्या राड्यात राहून जातं म्हणून म्हणलं आपलं थोडं काम बाजूला ठेवा आणि देवपूजा आधी उरकून घ्यावं, त्याच्यामुळे घेत. तर इकडं मला ह्यांनी मसाला भरायला लावला होता. मला म्हणलं आपल्याला यायला उशीर होईल, मसाला भरून ठेव, म्हणजे आलं की कुरिअरला टाकायचं. तर मी एवढा सारा मसाला भरून ठेवलाय, पाव किलोच्या काय बारा पुडा भरल्या तर, आणि किलोच्या पाच आणि अर्धा किलोचं चार. अगं थांब देते, लय रगीलपणा करू नको तू. आणि सगळं कॅन्सल झालं. आल्या त्यांनी पावणे सहा वाजता. तोपर्यंत बहीण पण म्हणली नको येऊ एवढ्या उशिरा, आणि ह्यांच्या पण मनात नव्हतं एवढ्या उशिरा जायचं, नुसतं नादवलं होतं जाऊ जाऊ म्हणून. बघू आता उद्या सकाळ जाऊ म्हणतात. मसाला तर ठेवलाय भरून, स्वयंपाक सगळा तसाच पडलाय माझा. आणि इकडं मी देवाला वात उदबत्ती पण करून घेतली बघा. आज सोमवारी सकाळी पण देवपूजा केली होती. आणि आता काय मला काम नाही, आता लसूण सोला म्हणलं, कधी मी लसूण सोलत नाही सकाळच्या भाजीसाठी, पण आता काम नाही म्हणून लसूण सोलून ठेवा म्हणलं. सकाळच्या चपात्या आहेत ह्यांचं पण आता मगाशी जेवण करून झालंय, कधी पण जेवतात. आणि सकाळची मटकी पण अजून आहे. तरी आज सगळ्यांनी दोन तीन टायमिंग जेवण केलं बघा टायमाला. वांग पण आहे, आता खाऊ वाटाणासारखं तीच तीच पण मीच खायला लावणार आहे, कारण एवढं मोठे व चांगली झालेली भाजी काय करायची नाही का. वांग तर एवढं भारी झालं ना, आणि मटके पण लय छान झालते. मी पण आज बघा दोन टाइम जेवले आणि ह्यांनी पण दोन तीन टाइम जेवले बघा. पण किती थोडं थोडं खायला बसलं की फोन येतात, लगेच उठून जातात.
मम्मी राणीला
आणि इकडं ह्यांचं जेवण चाललंय. काय ग बाळा?
व म्हणते की
राणे राणे करतात. सकाळपासून जायचं जायचं म्हणत होते सगळे. पप्पा पण नादवलं होतं, कशाचं काय जेवण केलं की आता पण निघून गेलात. मला म्हणलं होतं जाऊ आपण, पण बहीण पण म्हणली नको एवढ्या गारठ्याचं येऊ पोरांना घेऊन, पोरं आहेत संग, बघू सकाळ सकाळ म्हणलं तरी आता ह्यांचं उद्या अजून काय काम निघायचं, लगेच उठलं की निघायचं. उद्या ह्यांना मी घेऊनच जात असते बघा का.
आम्ही गेलो का शाळेत?
नाही बाया, पप्पाचं कधी होतं का टायमाला, एकदा बाहेर पडलाय. काय काय वामा काय काय उरक नीट खा, अभ्यास आलाय, एवढ्यातच अभ्यास आलाय, सरांनी अभ्यास पाठवला, अभ्यास कर, लय मोठा आलाय, तुला होणार पण नाही, उरक तू पहिलं.
थोडं आलाय.
आज आहे मंगळवार, काल तर काय जाणं झालं नाही. ह्यांनी सकाळच्या पारीच म्हणलं उरक प्रियंका आपण जाऊ म्हणून, सकाळच्या पारी जाऊन येऊ. मग आता चपात्या बनवायच्या, डबा पण घेऊन जावा म्हणलं त्या दोघांसाठी, दाजींसाठी पूजासाठी. कणिक मळून ठेवली चपात्याची आणि धपाट्याचं पीठ पण मळलंय. तिथं मटकीची भाजी शिजते बघा, शिल्लक होती मटकी, त्याचीच भाजी केली, सुकी भाजी बनवून घ्यावा म्हणलं. सकाळी बघा चपातीची कणिक मळली होती आणि धपाटे पण करायची होती. परत काही व्हिडिओच घेतला नाही, एवढी गडबड उठली, परत ओम उठला उशिरा, त्याचं आवरलं, त्याला डब्याला धपाटे दिले करून, कृष्णाला पण दिलं, काय ते काय केलं की बघा दोघाला पण मी देत असते डबा. तर आता निघालोय बहिणीकडं. आज धुणं भांडी सगळं तसंच आहे आणि इतका उशीर झाला ना, इतकं पटापटा आवरून पण ह्यांनी सगळी कामं त्यांची मागं ठेवली. आता पहिलं निघालोय भिगवणला दवाखान्यात. बघा ह्यांचं सकाळपासून फोन चालू आहे, सगळ्यांना थांबवत्यात, म्हणतात दुपारच्या पुढं या. ती ती सगळं काम करतात, तुम्हाला तर माहिती आहे जागा हे बघायचं. मग ह्यांनी म्हणलं आवर पटकन, तर बघा आवरले आणि धुणं भांडी मी सगळं तसं ठेवलं. डबा घेतला तिला आणि बाळाला पण थोडा खाऊ करून घेतला. दुर्गा कुठे गेली? डबा ठेवलाय बाहेर पिशवी डब्याची. ओ झालं होय हो. आणि आता राधूला यायचं होतं. राधूची शाळा बाराला सुटते, बारा तर वाजल्यात, पण येऊस तर करूस तर यायला उशीर होतं बघा, साडेबारा तरी वाजतात. पण ह्यांनी म्हणतात लगेच जायचंय. आता तिला ठेवून जावं लागेल. लय नादवली होती मला, म्हणले बाळाकडे यायचंय, पोरीकडे यायचंय, राणीकडे यायचंय म्हणले. तिथं डबा घेतलाय, चपाती भाजी बटाटा मटकी हे. तर चला येतो माघारी. आता पावणे एक वाजून गेले आणि आम्ही आलोय बघा बारामतीच्या लांब बाहेर आलोय आणि इथं मध्येच थांबलोय. तर मध्येच का थांबलाय म्हणता, तर थोडं काम निघालंय ह्यांचं. जोडीदार थांबल्यात बघा ह्यांचं. तर राधूला पण आणली बघा शाळेतनं, तशी चिकडं आणली.
शाळेत नाही आणली.
म्हणजे तू शाळेत आलती, वरच्या घरी उतरायला लावला. आम्ही गेलो पोस्टामध्ये मसाला टाकाय, मसाला टाकला आणि हिला घेऊन आलो वरच्या घरनं. महागारी फिरून आलो चौकातनं ना, आले तोपर्यंत दहा मिनिटात.
आम्ही पण तेव्हाच उतरली होती.
होय दुर्गा.
आतमध्ये गेले आले लगेच तू आले.
हम्म. एवढ्या शंकरपाळ्या करून झाल्या आणि ह्या शंकरपाळ्यामध्ये तुम्हाला काहीतरी फरक जाणवत असेल. ह्या बघा लाल दिसतात आणि ह्या पांढऱ्या. पूजाला फोनवर बोलत बोलत माझ्या कोण मैद्यामध्ये साखर मिसळायची राहिली, दूध टाकलं, तूप टाकलं, थोडं हे टाकलं, मीठ पण टाकलं आणि कोरोनामुळे आणि पार गोळा तयार करून झाला. ध्यानात आलं की ह्यात साखर नाही टाकली. आता काय करावं काय करावं कळाना. मग मी काय केलं, साखर बारीक केली आणि मग त्या मैदा होता गोळा केलेला पिठाचा, त्यात मिक्स केली रगडून रगडून कसं तरी, त्याच्यामुळं तसं दिसतंय पण सपाक लागत्यात, चवच लागना. परत थोडा मैदा घेतला आणि मळून घेतला साखर टाकून, मग ह्या गोड लागायला लागल्या आणि राहिलेलं पीठही होतं ह्यात मिक्स केलं. हे तर चेक वाजली, दुपार झाली बघा. बहीण तर वाट बघत असेल आणि बाळाचं ते काय होतं घेतलं ते पण थंड झालं.
जेवण
आता ते काय तिथं गाडीला पिशवी अडकवली. आता किती वेळ लागेल काय माहिती नाही, तर भरपूर जण आहेत.
पाणी प्यायचं.
तुम्ही म्हणता बहिणीकडे गेले आणि तिथं हॉस्पिटलमध्ये गेला, व्हिडिओ घेतला नाही काय नाही, दाखवलं नाही, डायरेक्ट घरी आल्यावर बोलवून व्हिडिओ टाकला. तर मी काय घेतलं नाही. बहीण म्हणत होती की रानूचा व्हिडिओ घे म्हणत होते, खेळायला लागली राधूला बघून. पण म्हणलं नको, आधीच आजारी आहे, परत नजर पण लागते नाही का. तुम्ही पण म्हणता लहान मुलांचं लय व्हिडिओ टाकायचा नाही, त्याच्यामुळे मीच नको म्हणलं. मीच व्हिडिओ घेतला ना, फक्त फोटो घेतला. म्हणलं असू दे फोटो घेते म्हणलं एक. तर मग तिथं मी दिवसभर थांबलो होतो आम्ही, मी पण होते आणि ह्यांना झोप लागली, ह्यांनी पण झोपलं तिथं. ह्यांनी मनानेच म्हणलं होतं आपण जाऊ म्हणून. मग मी सगळं काम ठेवलं बाजूला, म्हणलं ह्यांनी म्हणतात तोपर्यंत जाऊन यावं. मग यायला आम्हाला रात्री इथं यायला आठ वाजले. आम्ही आता जेवणच करून आलो. शिपी आमटी घेतली होती आणि बाजरीची भाकर. काल दिवसभर आम्ही जेवलोच नाही. इथनं जाताना ह्यांनी दोन चार घास खाल्लं, मी तर जेवणच नव्हतं केलं. दोन तीन घास खाल्लं होतं, आपली शेवटची भाकर भाजून झाला, ते पण ह्यांचं राहिलेलं, एवढीशीच भाकर होती. त्याच्यावर बहीण म्हणत होती जेवण कर, म्हणलं नको म्हणलं. मग तिथनं आल्याच्या नंतर आल्या आल्या झोपले. मग तिला पण बरं वाटलं तिथं होते तोपर्यंत. आणि राणी पण लय खेळली राधू संग बघा. आणि तिला पण आता बरं वाटायला लागलं. तिचं जुलाब होत होतं, डॉक्टरांनी सांगितलं होतं कालच, आजच्या दिवस होत्या म्हणजे रात्री सांगितलं होतं काल बघा. मग तिला सकाळी फोन केला, राहिलं का कमी आलं का, राहिलं म्हणली. तिला ते तांदळाची डाळीची पेज करून नेली होती बघा, बारीक करून मिक्सरला बारीक केलं तर, आणि ते खायला घेऊन गेलते मी. तिनं ते दोन टाईम खाल्लं बघा. आणि आज पण ह्यांनी मला म्हणलं मी तिकडल्या साईटवर जाणार आहे, आता तीन वाजल्या, मला म्हणलं डबा कर मी घेऊन जातो. ह्यांनी म्हणजे पूजा आणि नको म्हणली, असलं काम काय तर येताना घेऊन या. पण आता तीन वाजले, ह्यांचा यायचा अजून तपास नाही. मी इथं पालकाची भाजी हे करून ठेवली सकाळीच घरी, त्यातलं जेवण हे केलं मुलांनी. माझं आठ वाजता काम झालं, भांडे हे घासली, डबा बनवला, स्वयंपाक करून झाल्यानंतर शंकरपाळ्या केल्या, थोड्याशा ठेवल्यात बघा तिथं भरणीत ठेवल्या. तर मग शंकरपाळे केला, कपडे धुतले, कपडे कालचे आजचे भरपूर होते, टब भरून कपडे होते, मुलांचे जास्त होते, बारके चिरके कपडे. आणि फरशी पण पुसून घेतली. दुर्गा काय करते, शंकरपाळ्या खाते. राधू झोपली होती, तुम्ही म्हणताना असा का ढिगारा घातलाय पसारा, तर राधू झोपली होती. तिला पण काल इंजेक्शन दिलं, तिचा पाय सुजलाय, तिला काय करताच येईना, उठा येना खेळा येना. आता एवढ्यात रेवाकडे गेली आणि मी तर अजून वेणी नाही घातली. अवतार बघा माझा जसं असन तसं. ए रस्त्याला जाऊ नको. तर असू द्या, कालचा व्हिडिओ काय आला नाही चॅनलला काल व्हिडिओ. आणि सोमवारचा देवपूजा केलेली त्यात मिक्स केलाय, दोन तीन दिवसाचा व्हिडिओ मिक्स केलाय बघा. बघा आता तीच. आणि पूजा पण आहे तर झोपली पलीकड, तिचं डोकं दुखतंय. आली म्हटलं झोप, जेवण कर म्हणलं, नको म्हणली, परत बघू म्हणले.